आके इमॅजिन कर, लाईफ विदाउट गर्लफ्रेंड. अरे इमॅजिन काय करतोय, असं पण आपल्याला गर्लफ्रेंड नाही.
मी तर पोरांची नावं पण सुचून ठेवली आहेत.
फक्त तिने भाऊची फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केली पाहिजे.
गेली का रे?
नाही ना, बघतो.
तू किती बी पट्टव, आठवण मात्र माझीच येणार. नमुना तसा आहे ना मी.
भाऊ, लॉकडाऊनवर एखादा उखाणा घे ना.
लॉकडाऊनमध्ये बंगल्याचं काम काढलं होतं, कमी पडल्या होत्या विटा. लॉकडाऊनमध्ये बंगल्याचं काम काढलं होतं, कमी पडल्या होत्या विटा. आता याच लॉकडाऊनमध्ये पुण्यातल्या बंद पडल्यात ना बुधवार पेठा.
करोना आला तेव्हा आजार होता, आता त्याचा बाजार झालाय.
मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं हा राजा.
पुण्यात जर स्वर्ग पाहायचा असेल ना, तर बाकी काय नाही हो, खिशात 300 रुपये पाहिजे.
एक नंबर.
मोबाईल विकत घेतल्यावर आणि नवीन लग्न झाल्यावर माणसाला एकाच गोष्टीचा राग येतो, आपण थोडे दिवस थांबलो असतो तर चांगला मॉडेल भेटला असता.
नाही म्हण बरं, सत्कार करतो मी तो.
ज्यांचा तुम्ही आधार घेता ना, त्यांना आमचा भाऊ पॅन कार्ड काढून देतो. पॅन कार्ड नाही यार, धव्या आधार कार्ड.
वाल्यांना काय कळणार, नवीन डाटासाठी 12 वाजेपर्यंत जागा राहण्याचं कष्ट.
आलोय मी पण गुगल पे वर.
तरी आपण अशा थाटात उभं राहायचं.
गुल हौशी तुम्ही, गुल हौशी तुम्ही मी.
अशी एक मैत्रीण पाहिजे, ती म्हणत
मी आहे सेटिंग लावून द्यायला.
बराबरी नाही करू शकले म्हणून भंगार साले बदनामी करायला लागले.
भंगार भंगार.
क्या भिडू, आवडला ना एपिसोड? म्हणजे असे एपिसोड बघायचे असेल तो क्या करने का? तो सबस्क्राइब करने का और ये घंटा बजाने का. टिंग.